ओला किंवा उबेर कंपनीची कुठलीही टॅक्सी गोव्यात व्यवसाय करत असल्याचं दिसल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा दोन दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी पावसाळी अधिवेशनात दिला होता. पण त्यांच्या या इशाऱ्याला कसलीच किंमत न देता उबेर कंपनीचे टॅक्सी चालक प्रवाशांची बिनधास्तपणे पळवापळवी करताना दिसत आहेत. हा प्रकार पुन्हा एकदा मोपा विमानतळावरील पर्यटक टॅक्सी चालकांनी उघडकीस आणला आहे. आठ ऑगस्ट रोजी प्रवाशाला घेऊन जाण्यासाठी आलेल्या G A zero three V seven one nine five या क्रमांकाच्या टॅक्सीला स्थानिक चालकांनी रंगेहात पकडलं. त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यामुळे आता सरकार यावर कारवाई करणार का याकडं टॅक्सी चालकांचं लक्ष लागून राहिलंय.
ही पळया उबराची गाडी आत्तां हे पळय सकाळी येयलो आनी पळटालो. हो पळय हो मनीस, हो पळय उबराक चलयता गाडी. ना कितें कोणाक सांगता तूं? ही पळय ही गाडी झिरो थ्री.
तुजी उबर नासली जाल्यार तूं कित्याक गाडी
पळ्ळो कित्याक तर तूं? तूं पळ्ळो कित्याक तर? पळ्ळो कित्याक तर तूं? पळ्ळो कित्याक तर तूं? अरे गेस्टा हांवें पळयलें गेस्टा कडेन. तूं सांगो नाका रे, तूं सांगो नाका रे ते गेस्टान हांवें पळयले तुजे फोटो बीन.
ही गाडी मरे मोपा एअरपोर्टार आमी उबराक चलतना धरलेली आसा. ह्यो ड्रायव्हर आनी खंयच्या तरी कलंगूट स्टँडाक आहा म्हणटा तो. मातशें मरे हे नोट करपाची ही गाडी. कलंगूट टॅक्सीकार भाव आमचे, नोट करात.
दरम्यान पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोपा विमानतळावर G A zero six T eight seven two three या क्रमांकाची टॅक्सी उबेर कंपनीसाठी काम करत असल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या संदर्भात टॅक्सी चालक देवेंद्र सातार्डेकर याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. वागातोर कायसू टॅक्सी ऑपरेटर संघटनेच्या टॅक्सी चालकाने दिलेल्या माहितीप्रमाणे वास्कोचा सोमनाथ कोरगावकर हा उबेर कंपनीचा गोव्यातील मध्यस्थी आहे. त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या टॅक्सी चालकाने केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.